अहमदाबादवरून लंडनला जाणारं एअर इंडियाचं विमान कसं कोसळलं याचं कारण समोर आले आहे. हे कारण आहे थ्रस्ट. थ्रस्ट म्हणजे काय, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. अर्थात थ्रस्ट म्हणजे अर्थात विमान हवेत उडण्यासाठी ताकदच मिळाली नाही. अहमदाबादच्या एअरपोर्टवरून विमानाचं उड्डाण होताच काही सेकंदातच पायलट सुमित सबरवाल यांनी ATCला मेडे अर्थात इमर्जन्सी कॉल दिला. 650 फूट उंचीवरून सबरवाल यांनी मेडे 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 असा 3 वेळा नियमाप्रमाणे कॉल दिला. No thrust, losing power, unable to lift म्हणजेच विमानाला वर झेपावण्यासाठी शक्ती मिळालीच नाही, त्यामुळे विमानाला वर उचलता आलं नाही. त्यावर तात्काळ अहमदाबादचे ATCने पायलट सबरवाल यांच्याशी संपर्क साधला, पण सबरवाल यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया मिळाली नाही. टेकऑफपासून 40 सेकंदात विमान कोसळल्याचं दिसत असलं तरी पायलट सबरवाल यांच्याकडून एअर ट्रॅफिक कंट्रोलला दिलेला कॉल आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलकडून तात्काळ झालेला संपर्क हे सारं काही अवघ्या 15 सेकंदातच झालं असावं. त्यानंतर सबरवाल यांना पुन्हा रिप्लायला वेळच मिळाला नाही, कारण तोपर्यंत विमान कोसळलं होतं. आता विमानाला थ्रस्ट न मिळाल्यामुळे अपघात झाल्याचं पायलट सबरवाल यांच्या इमर्जन्सी कॉलमधून दिसतं. थ्रस्ट म्हणजे विमानाच्या इंजिनाद्वारे निर्माण होणारी शक्ती. थ्रस्टद्वारे विमानाला हवेत उडण्यासाठी ताकद मिळते. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर बाईकला जसं ॲक्सिलेटर दिलं जातं त्याच पद्धतीने विमानासाठी थ्रस्ट काम करतं. म्हणजेच थ्रस्टशिवाय विमान उडू शकत नाही. आता थ्रस्टमध्ये प्रॉब्लेम कशामुळे होतो, तर पहिलं कारण असू शकतं इंजिनामध्ये बिघाड, टर्बाईन ब्लेड तुटणं किंवा इंधन पुरवठ्यात अडथळा निर्माण झाल्यास थ्रस्ट कमी होऊ शकतो. इंधन समस्या, खराब दर्जाचे इंधन किंवा इंधन सप्लाय पाईपमध्ये बिघाड झाल्यास थ्रस्टवर परिणाम होतो. कंट्रोल सिस्टीममध्ये बिघाड. आधुनिक विमान हे इलेक्ट्रॉनिक सिस्टीमवर अवलंबून असतात. जर थ्रस्ट कंट्रोल सिस्टीम किंवा सेन्सर्समध्ये बिघाड झाल्यास इंजन थ्रस्ट देऊ शकत नाही. खराब हवामान, जास्त उंचीवर कमी हवेचा दाब किंवा अति तापमान असले तरी थ्रस्टवर त्याचा परिणाम होऊ शकतो. विमानात एकूण 242 प्रवासी होते. त्यापैकी 2 वैमानिक, 10 क्रू सदस्य आणि 230 प्रवासी होते. या दुर्घटनेत 241 जणांचा मृत्यू झाला आणि फक्त एकच प्रवासी वाचला, जो की 11A या सीटवरती बसलेला होता. यापैकी 169 हे भारतीय नागरिक होते, 53 ब्रिटिश, 1 कॅनडा आणि 7 पोर्तुगीज नागरिक होते.
सदर विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी देखील प्रवास करत होते. यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. उड्डाण घेण्यासाठी थोडा उशीर झाल्यानंतर दुपारी 1:47 वाजता विमानाने उड्डाण घेतले होते. त्यानंतर अवघ्या काही सेकंदातच हा अपघात झाला. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या पेपरवाल्या.com चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.